नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये नंदिनी आरशावरती स्माईलचं चित्र काढते आणि जीवाला म्हणत असते, जीवा, ह्या आरशावरलं जे स्माईल आहे ना ते तुमच्या चेहऱ्यावरती मला हवं आहे. तुमच्या चेहऱ्यावरचं हसू हे एकदम हिरावून गेल्यासारखं झालेलं आहे. मला पुन्हा एकदा जुना जीवा हवा आहे. ह्या जीवात काहीही नाही. त्यानंतर जीवा म्हणतो, इतक्या सगळ्याचं हसू हिरावून घेणारा हसू कसा शकतो नंदिनी? तू जे हे स्वप्न बघतेस ते चुकीचं आहे. आधीचा जीवा परत कधीच येणार नाही आणि ह्या चेहऱ्यावरती हसूही येणार नाही, असं म्हणत तो ऑफिसला निघालेला आहे. आणि नंदिनीने स्वतःशी ठाम मानलेलं आहे की आता जीवाच्या चेहऱ्यावरती हसू आणल्याशिवाय गप्प बसायचं नाही. नंदिनी तिच्या परीने प्रत्येक प्रयत्न करून पाहत आहे. नंदिनी म्हणत असते, मिस्टर पसारेवाला आता तयार राहा, कारण चकाचकबाई आता ऑन झालेली आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचा हसू आणल्याशिवाय ही चकाचकबाई गप्प बसणार नाही. तयार राहा जीवा.